The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि. मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेठ्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोति वा ततो नं सुखमनवेति छायाव अनपायिनी. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या सायंकाळच्या मंगलमय प्रहरी आपल्या पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील श्रद्धावान धम्म उपासिका श्रीमती बसलिंगवा हुसन्नापा काळे, कविताताई अशोक आणि अशोक हुसन्नापा काळे, दिशा विजयकुमार आणि डॉक्टर विजयकुमार अशोक काळे, अश्विनी रविकुमार आणि रविकुमार अशोक काळे या काळे परिवाराच्या गृहप्रवेशाच्या निमित्ताने तथा नामकरणाच्या निमित्ताने या ठिकाणी माझ्या समवेत धम्ममंचावरती उपस्थित असलेले प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलचे संचालक भिक्खू धम्मबोधीजी थेरो, सर्च रिसर्च या यूट्यूब चॅनलचे संचालक पूजनीय भिक्खू यण धम्मानंदजी थेरो आणि धम्मदेसना श्रवण करण्यासाठी, गृहप्रवेशासाठी, नामकरणासाठी दौंड शहरातील आणि बाहेरील उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका तथा बालक तथा बालिकांनो, तद्वतच the great happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता सव्वीसशे वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे. आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आम्हाला काळे परिवाराने या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. खरं तर गृहप्रवेश सकाळी असतो, पण आमची तारीख खाली नव्हती, त्यामुळे सायंकाळचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तेव्हा सर्वप्रथम मी काळे परिवारातील ज्या बाळाचं नाव अयांश ठेवलेलं आहे त्या बाळाच्या प्रती विशेष मंगलमैत्री व्यक्त करतो. संपूर्ण काळे परिवार यांच्याही प्रती विशेष मंगलमैत्री व्यक्त करतो. गृहप्रवेशानिमित्त आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरांमध्ये काळे परिवाराचे एकदा स्वागत करावे. अत्यंत सुंदर असं हे पॅलेस या ठिकाणी एके पॅलेस निर्माण केलाय. अशोक आणि कविता म्हणजे आईबाबांचं नाव दिलंय. एकदा मला वाटतं रवी कुमार आणि विजय कुमार यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्यात. त्यांनी आपल्या मेहनतीतून या घराला निर्माण केलाय आणि घराचं नाव हे एके म्हणजे आईबाबांच्या नावावरून ठेवलं आहे. खरं तर ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. ज्या समाजाला गावकुसा बाहेर ठेवलं होतं असा समाज आज एवढ्या चांगल्या क्वालिटीची घरं निर्माण करू शकतो, एवढ्या उच्च दर्जाचं जीवन जगू शकतो. निश्चितच ही बाबासाहेबांची पुण्याई आहे आणि याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. आणि काळे परिवार त्यापैकीच एक आहे. इथे घोणमोडे परिवार आहेत, आई बाबा, त्याचबरोबर जाधव सर आहेत, त्यांचा परिवार आहे. आपल्या कांबळे आई आहेत आमच्या, त्यांचाही परिवार आहे. साळवेताई आहेत आणि भरपूर लोक आहेत इथे आमच्या काही परिचयाचे आहेत. त्यामुळे अधिकची काही धम्मदेसना इथे जास्त होणार नाही, कारण माहोल जरा वेगळा आहे. जेवण्या खावण्याचा आणि आहेराचा माहोल असतो. आहेर आपल्याकडे फार जोरात चालतात, त्यामुळे परंतु काही लोकांची इच्छा होती की धम्मदेसना द्यावी म्हणून भगवंताने सांगितलं, बघा मी थोडक्यात तुम्हाला बोलणार आहे, लांब लचक धम्मदेसना देणार नाही, पण आम्ही तिघे तिघे इथे आलो, भिक्षू संघ आलेला आहे आणि आम्ही पूजा वंदनाच घेऊन गेलो. तर जो तुमचा मित्रपरिवार आलेला आहे तो विचार करेल, अरे यांचेही महाराज आले होते, पूजा वंदना काय त्यांच्या पद्धतीने घेतली आणि निघून गेले.
भगवंताने चार प्रकारचे लोक सांगितलेले आहेत बघा या जगतामध्ये. भगवान म्हणाले जेवढे मनुष्य आहेत त्या मनुष्यांपैकी सर्वच मनुष्य चार प्रकारात मोडतात बघा. भगवंताने त्याची विभागणी करताना सांगितलं आहे की काही माणसे अंधाराकडून अंधाराकडे जाणारी आहेत. या जगतामध्ये काही माणसे अंधाराकडून अंधाराकडे जाणारे आहेत, तर काही माणसे प्रकाशाकडून अंधाराकडे जाणारे आहेत. दुसऱ्या प्रकारात सांगितलं भगवंताने. तिसरा प्रकार सांगताना भगवान म्हणाले काही लोक प्रकाशाकडून अंधाराकडे जाणारे आहेत आणि चौथ्या प्रकारात सांगितलं भगवंताने प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारे आहेत. आपल्या लोकांचा जर विचार केला तर एकोणावीसशे छप्पन्नच्या अगोदर सर्व लोक अंधारात होती. बाबासाहेबांची पुण्याई की अंधारात असलेली लोक ज्यांना कवडीची किंमत नव्हती, इथे कुत्र्या मांजऱ्यांना किंमत होती परंतु माणसांना किंमत नव्हती, त्या महामानवाने आपल्या जी-, वाट्याला येऊन हे जीवन आपलं फुलवलं, आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे कडे आणलाय. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले जास्त लोक असे आहेत की जे अंधाराकडून अंधाराकडे जातात. त्यानंतर भगवंताने सांगितलं काही लोकांच्या अंधाराकडून अंधाराकडे म्हणजे काय, तर भगवंताने सांगितलं की गरिबी असते, गरिबी प्लस धार्मिकता नसते असा एक वर्ग आहे. गरिबी ती गरिबीच आहे पण दान पुण्यावर विश्वास नाही आहे, शील पालनावरती विश्वास नाही आहे, ध्यानावरती विश्वास नाही आहे, मंगल मै-, मैत्रीवरती विश्वास नाही आहे, पुण्यावरती विश्वास नाही आहे, चांगुलपणावरती सदाचारावरती विश्वास नाही आहे. आणि म्हणून जो अंधाराकडून अंधाराकडे जाणार वर्ग, जाणारा वर्ग आहे तो दोन्ही अर्थाने अंधारात आहे. एक तर भौतिकदृष्ट्याही अंधारातच आहे आणि आध्यात्मिकदृष्ट्याही अंधारातच आहे. आणि तो अंधारात असल्यामुळे त्याचा धम्मावर अध्यात्मावरती विश्वास नसल्या कारणाने, पुण्यकर्मावरती विसला-, विश्वास नसल्या कारणाने, जिद्द मेहनत चिकाटी दीर्घोद्योगीपणा प्रयत्नांवरती विश्वास नसल्या कारणाने तो अंधारातच म्हणजे गरिबीतच जन्माला येतो आणि गरिबीतच मरतो. तो काहीही कमवू शकत नाही. तो जसा दुराचारी आहे तसा दुराचारीच राहतो. म्हणून भगवंताने पहिला प्रकार सांगितला अंधाराकडून अंधाराकडे जाणारा. मला वाटतं तुमच्यात बसलेल्यांपैकी या प्रकारात मोडणारं कोणी नाही आहे, कारण तुम्ही जरी भलेही भूतकाळात अंधारात होतात पण आता मात्र तुम्ही प्रकाशाकडे आलेला आहात. म्हणून पहिल्या प्रकारात तुम्ही मोडत नाही. दुसरा प्रकार सांगितला भगवंताने की पूर्व पुण्यामुळे काहींच्या वाट्याला आता वर्तमान जीवनामध्ये चांगले दिवस आलेले आहेत. म्हणजे भौतिकदृष्ट्या जर पाहिलं तर श्रीमंती आहे, आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तरी सुद्धा धम्माचं आचरण वगैरे थोडंफार आहे, परंतु श्रीमंती झटपट आल्या कारणाने काही काही लोकांना ती पचत नाही बघा.
पचवता येत नाही. कारण धन संपत्ती पचवायला लय मोठी ताकद लागते, तशा प्रकारचं मन लागते. म्हणून सर्वच श्रीमंत लोक चांगलेच निघतील, धार्मिकच निघतील, संयमीच निघतील असा काही विषय नाही आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, जरी पूर्व पुण्यामुळे आपल्याला धन दौलत सर्व काही मिळालंय, परंतु पुण्यावरती विश्वास नसल्या कारणाने, धार्मिकतेवरती विश्वास नसल्या कारणाने हे लोक प्रकाशात जरी आज असले तरी नंतर मात्र अंधारात जाऊ शकतात. म्हणून दुसरा वर्ग सांगितला भगवंताने की प्रकाशाकडून अंधाराकडे जाणारा आहे. तिसरा वर्ग सांगताना भगवान बुद्ध म्हणाले, वर्तमान जीवनात अंधार आहे परंतु कुणाच्या तरी संपर्कात येतात. जसं आता जाधव सरांनी सांगितलं बघा, किंवा तुमच्यामध्ये बसलेल्यांना भरपूर जणांना अनुभव आहे हा, की जरी आता वर्तमान जीवनात अंधार आहे पण चांगल्या लोकांच्या संपर्कात आल्यामुळे, कल्याण मित्रांच्या संपर्कात आल्यामुळे, जरी पूर्वी धार्मिकता नव्हती, शील सदाचार नव्हता, धम्म नव्हता, बुद्ध नव्हता, परंतु आता विश्वास बसला म्हणून जुने दिवस जे आहे भूतकाळातले ते संपले आणि पुण्यावरती विश्वास आहे. त्या पुण्याला केल्यामुळे, सदाचाराला मानल्यामुळे, मेहनत केल्यामुळे, जिद्द ठेवल्यामुळे वर्तमानात जरी अंधारात असले तरी भविष्यामध्ये मात्र ते प्रकाशाकडे जात असतात. म्हणून भगवंताने तिसरा प्रकार सांगितला, अंधारातून प्रकाशाकडे जाणारा. आणि मला वाटतं हा जो प्रकार आहे तो आपल्या लोकांना लागू होतो. कारण काल गावकुसा बाहेरचा जो वर्ग होता बिलकुल तो आज बघा चमचम चमकतो आहे. एवढं सुंदर घर बनवणं दौंडमध्ये, शहरामध्ये, ही जोक आहे का? हा बिलकुल नाही आहे. काळी त्या तुराटीचे घर होते, पलाटीचे घर होते पहिल्या काळामध्ये आपल्या लोकांचे, परंतु आज बघा हा बंगला बनलेला आहे. आणि त्यामुळे तिसरा प्रकार भगवंताने सांगितला की अंधारातून प्रकाशाकडे जातात. आणि चौथा प्रकार, सर्वोत्तम प्रकार भगवंताने सांगितला, काही काही लोक असतात की जे प्रकाशाकडून प्रकाशाकडे जात असतात. म्हणजे त्यांच्याकडे धन दौलत श्रीमंती असते वर्तमान जीवनामध्ये, धार्मिकता पण असते आणि पुण्यकर्मावरती विश्वास असल्या कारणाने, मेहनत करणारे असल्या कारणाने, कुठल्याही प्रकारचा वाईट भाव त्यांच्या मनात नसल्या कारणाने ते आताही प्रकाशात असतात आणि भविष्यातही प्रकाशात असतात. तर नाही काही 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 तर लोक भगवंताने, म्हणजे मी सांगतो तसं की ससा आणि कासव माहिती आहे तुम्हाला? सस्या आणि कासवाची गोष्ट माहिती आहे तुम्हाला? ससा ससा असतो, चपळ असतो, पळत असतो, धावत असतो, त्याला कोणी जिंकू शकत नाही असं त्यालाही वाटतं आणि हकीकतमध्ये पण तसा असतो तो. परंतु कासवाबरोबर पैज लागली त्याची, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे बघा. कासव दुडू दुडू स्लो चालतो, ससा धावतो, पण सस्याच्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो. अवगुण कसे माणसाला संपवू शकतात हे या कथेतून आपण, दृष्टांतातून आपण घेऊ शकतो. म्हणून भगवंताने सांगितलं बघा, मी नेहमी माझ्या प्रवचनात सांगतो की श्रीमंती आली म्हणून नाचायचं नसते आणि गरिबी आली म्हणून रडत बसायचं नसते. आपल्याला पचवता आली पाहिजे श्रीमंती सुद्धा आणि गरिबी सुद्धा. चांगले दिवसही पचवता आले पाहिजे आणि वाईट दिवसही पचवता आले पाहिजे, नाही तर सस्यासारखं होते. ससा दिसायला सुंदर असतो, बरोबर की नाही? त्याचं शरीर एकदम टुमदार असते, परंतु तो गर्वात जातो, अहंकारात जातो, दुसऱ्यांना तुच्छ लेखतो. त्याला वाटते कासव माझं काय करू शकते आणि कासव काय जिंकेल माझ्यासमोर, मी एवढा धावतो, मी एवढा फास्टली धावू शकतो आणि मी कासवाला सहज हरवू शकतो. जेव्हा पैज लागते त्या दोघांची तेव्हा कासव धावतो धावतो झाडाखाली जाऊन थांबतो, त्याला झोप लागते, त्याला तो तुच्छ लेखतो कासवाला. कासव मी माझी झोप होऊन मी उठेल तरी पण कास कासव माझ्यापर्यंत पोहोचणार नाही. परंतु हकीकतमध्ये काय होते, सस्याला झोप लागते आणि कासव आपलं चालवून चालणं थांबवत नाही, म्हणजे प्रयत्न थांबवत नाही, तो दीर्घो दीर्घोद्योगी असतो आणि चालत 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 हळूवार जरी त्याची चाल असली तरी मात्र तो त्या विजयाच्या उंच विजयाच्या शिखरावरती जाऊन पोहोचतो. आणि नंतर सस्याला जाग येते, त्याचा अहंकार त्याला तिथे झोपवतो आणि नंतर पुढे जाऊन पाहतो तर कासव पोहोचलेला असतो आणि नंतर हा ससा खाली मान घालतो. भगवान म्हणाले जीवनातही असंच होते. म्हणून आपण श्रीमंत झालो म्हणून किंवा आपल्याकडे ज्ञान आहे म्हणून किंवा चांगले असलो म्हणून त्याचा अहंकार बाळगता कामा नये. जेवढे अवगुण आपण बाळगले तर अवगुण जर बाळगले तर आपण झिरो होऊ शकतो केव्हाही. कारण भगवान म्हणाले जीवन हे परिवर्तनशील आहे आणि त्यामुळे तुम्हाला मुद्दामून थोडक्यात ही छोटीशी धम्मदेसना मी देतो आहे. आपण खूप धार्मिक आहात, श्रद्धावान आहात, म्हणून भिक्खू संघाला आपण इथे बोलावलाय. संघदानाचा कार्यक्रम पण आपण इथे आयोजित केला आणि या निमित्ताने अयांशच्या नामकरण विधीच्या निमित्ताने पूज्य भिक्षू संघाची आपण जी काही सेवा करताय, भिक्खू संघाला जे काही संघदान देताय, या संपूर्ण पुण्यकर्माच्या बलाने अशीच आपल्या परिवाराची, काळे परिवाराची प्रगती होत राहो. काळे आई मीनाक्षीताई आमच्या बरोबर बुद्धगयेला होत्या आणि त्यांनाही गोडी लागली आहे आणि तुमच्यापैकी भरपूर जणाला गोडी लागली आहे. आपल्या घराला घराचा आनंद यासाठी आहे. आमच्या लक्षात काही काही घरं राहतात, आमच्या लक्षात काही काही माणसे राहतात, ती माणसं म्हणजे जी परिवर्तनवादी असतात. आपण परिवर्तनवादी आहात. मी यासाठी म्हणून मगाशी टाळ्या वाजवायला सांगितल्या की बंगल्याचं भरपूर लोक बनवतात, म्हणजे कुणाला दूषण देत नाही, आपण नाव ठेवत नाही, परंतु बंगले तर असतात खरंच, सर्व काही असते, सर्व ठिकाणी फोकस केलेला असतो. हॉल कसा आहे, विंडोज कसे आहे, डोअर एंट्री गेट कसा आहे, बेडरूम कसा आहे, सगळं किचन वगैरे सर्व गोष्टींवरती लक्ष केंद्रित केल्या जाते. परंतु घरामध्ये पूजा घर जे आवश्यक आहे त्याच्यावरती लोक लक्ष केंद्रित करत नाहीत. तुम्ही बाबासाहेबांचं रायटिंग आणि स्पीचेस जर कधी वाचलं तर बाबासाहेब म्हणाले, माझ्या वडिलांनी शिक्षणाबरोबर माझा धार्मिक पिंड घडवला. मी जे शिकल्यानंतर मी बुद्धाचा धम्म स्वीकारू शकलो याचं सर्वस्वी श्रेय माझ्या वडिलांना जाते. आणि कारण माझ्या वडिलांनी केवळ मला शिक्षणच दिलं नाही तर धर्माचे धडे दिले, माझा धार्मिक पिंड घडवला आणि म्हणून मी बुद्ध स्वीकारू शकलो. बाबासाहेब आपले धार्मिक होते. रोज आणि रोज मुंबईला असताना सुद्धा राजगृहात राहत असताना परेल परळच्या विहारामध्ये दर रवि दर गुरुवारी बाबासाहेब जायचे आणि मुंबईला देखील असताना मॉर्निंग वॉकला श्रीलंकन विहारात, बिर्ला विहारामध्ये बाबासाहेब आवर्जून जायचे, ध्यानही करायचे, रोज भगवंताची पूजा करायचे. तुमच्या पुण्यालाच तुम्ही जर कधी सिम्बॉयसिस कॉलेजला गेलात तर बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तू आहेत दुर्मिळ. तिथे तुम्ही पहा भगवंताची मूर्ती पण आहे जिची पूजा बाबासाहेब करायचे. अगरबत्ती लावायचा एक पॉट आहे, कॅन्डल लावण्याचा साठीचा एक पॉट आहे. तुम्ही याच्यावरून अनुमान काढू शकता की बाबासाहेब रोज आणि रोज पूजा करायचे त्यांच्या घरामध्ये. मी काळे परिवाराच्या बद्दल विशेष मंगलमैत्री आणि अभिनंदन यासाठी तुम्हाला करायला सांगितलं की घरामध्ये जेव्हा आपण गृहप्रवेश केला, भगवंताच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जिथे केली आहे तिथे भगवंताच्यासाठी आणि बाबासाहेबांच्यासाठी छोटा सुंदर असा विहार बनवलाय आणि त्यामुळे तुम्हाला म्हणालो मी त्यांचं टाळ्यांच्या गजरांमध्ये स्वागत केलं पाहिजे. कारण प्रत्येक घरामध्ये पूजा घर असायला पाहिजे. कारण लेकरा बाळांवरती, मुला बाळांवरती संस्कार होतील तेव्हाच घरातले लोक जर चांगले असतील तर. तुम्ही जिथे माथा टेकवताय तिथे लेकरं माथा टेकवतील ना, बरोबर की नाही? प्रत्येकाचं बघा गुणवत्ता जी आहे, संस्कार जे आहे माता पितांकडून भेटत असतात आणि म्हणून काळे परिवार हा धार्मिक आहे. अशीच धार्मिकता तुमची कायमस्वरूपी तुम्ही ठेवावी. दानावर, ध्यानावर, शिलावर तुम्ही विश्वास ठेवावा. बुद्धाच्या विचारांवरती तुम्ही विश्वास ठेवावा, सदाचारावरती तुम्ही विश्वास ठेवावा, पंचशील अष्टशीलावरती तुम्ही विश्वास ठेवावा आणि उत्तरोत्तर अशी प्रगती करावी. हे एके पॅलेस एक बनवलाय, अजून असे भरपूर एके पॅलेस आपल्या दौंडमध्ये, पुण्यामध्ये आणि जिथे कुठे तुम्ही बारामतीला काम करताय सगळ्याच ठिकाणी असे एके पॅलेस तुम्ही निर्माण करावेत. यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. दोघाही भावंडांना, आई बाबांनाही आशीर्वाद देतो आणि माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।